ब्रेकिंग छत्रपती संभाजीनगर. जायकवाडी धरणातून गोदावरी नदीपात्रात पाणी सोडण्यात आलंय. मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणातून गोदापात्रात सोमवारी तीन हजार एकशे चव्वेचाळीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. जायकवाडी धरण सत्त्याण्णव पूर्णांक तीस टक्के क्षमतेनं भरल्यामुळं धरण प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. पाणी सोडण्यासाठी शून्य पूर्णांक पाच फुटानं सहा दरवाजे दुपारी एक वाजताच्या दरम्यान उघडण्यात आलेत. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कारवाई करण्यात येईल. तरी कुणीही गोदावरी नदीपात्रात प्रवेश करू नये व कुठलीही जीवित व वित्तहानी होऊ नये याकरता नदीकाठच्या गावातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन धरण कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी केलंय. Balasaheb Dhere, T V one News, Ghansawangi.